ते संचित पापकर्म आहे, ते त्याचं फळ देण्याचाच काळ चालू असेल. निवळीकर नीट आहे का? संचित कर्माचा, पापकर्माचा, वाईट कर्माचा आपला काळ चालू आहे आणि तो फलद्रूप झालेला आहे, त्याचंच फळ आपल्याला मिळणार आहे. मग वर्तमानामध्ये आम्ही आजच्या क्षणाला कितीही चांगली कर्म केली त्याचं लगेच फळ मिळत नाही, परंतु आमच्या वाट्याला दुःखच येते. ह्याचं जर गणित आम्हाला लक्षात आलं, मी केलेल्या माझ्या कर्माचं फळ आहे आणि ते मी भोगते. वर्तमानात आता या क्षणात मी जरी किती महाराजांची सेवा करत असेल, मी सगळ्यांसाठी कितीही धावून जात असेल, सगळे सत्कर्म करत असेल, तरी सुद्धा ते फळ मला त्याचं फळ आता मिळत नाहीये. तर कारण का, तर माझ्या संचिताची जी पापकर्म आहेत ती पापकर्म ही फलद्रूप झालेली आहेत आणि त्याचं फळ मला आज भोगावं लागतंय.